एखाद्या सार्वजनिक मंडळाला लाजवेल असा देखावा विरारच्या टेंभीपाडा येथील वैती परिवाराने साकारला आहे. या देखाव्यात मुंजा या हिंदी चित्रपटातील भयपटाचा कॅरेक्टर घेऊन त्याला दादा कोंडकेची विनोदी साथ देत अगदी विनोदी पद्धतीनं सामाजिक आशय समजून सांगण्यात आलाय. हा देखावा तयार करण्यासाठी संपूर्ण कुटुंब दोन महिन्यांपासून मेहनत घेत असतं. कुणाकडूनही वर्गणी किंवा देणगी न स्वीकारता बाप्पाची मनोभावे पूजा करायची आणि लोकांना सामाजिक संदेश द्यायचा या उद्देशानं दरवर्षी हा देखावा ते साकारत असतात. यंदाच्या देखाव्यात स्त्रीवरील अत्याचार, आपल्या आहाराविषयीची माहिती, वाढवण बंदराचा भूमिपुत्रांचा असलेला विरोध असे विषय मुंजा आणि दादा कोंडके यांचे कॅरेक्टर घेऊन विनोदी पद्धतीने सादर केले आहेत.
नमस्कार, मी पूजा नांगरे वैती. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी आमच्याकडे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर जनजागृतीसाठी आम्ही विविध श संदेश यातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं वाढवण बंदर आहे, आपला आहार कसा पाहिजे, भगवद्गीतेतील जीवनशैली आणि मुख्य म्हणजे महिलांवर होणारे अत्याचार. तर काही वर्षांपासून महिलांवर होणारे मानसिक व शारीरिक अत्याचार हे खूप वाढत चाललेले आहे. अगदी लहान लहान मुलांवरही अत्याचार होत आहेत. तर यासाठी सरकारने प्रभावी कायदे आणि कठोर अंमलबजावणी करणे खूप गरजेचे आहे.
गणपती हा देखावा म्हणजे चलचित्र करण्यासाठी आम्हाला दोन महिने लागले. पैशाचा विषय असतो तर आमचं वैयक्तिक कुटुंब असा पैशाचा विषय प्रत्येकाच्या मनाप्रमाणे जमा करतोय आणि आमच्या वैयक्तिक कुटुंबात एक विषय असतो की आपला देखावा कसा सुंदर देता येईल आणि येणाऱ्या भक्त लोकांना कसे आपण संदेश द्यायचा आणि देशाला कसा संदेश पोचवायचा हे आमचा विषय असतो.